उसरागोंदी शिवारात रेती चोरीचा ट्रॅक्टर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने पकडला. यात एका आरोपीच्या ताब्यातून 6 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी सदर आरोपीवर कारधा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भंडारा तालुक्यातील उसरागोंदी शिवारात स्थानिक गुन्हे शाखा भंडाराचे पथक दिनांक 26 ऑगस्ट रोजी सकाळी 10 वाजता दरम्यान पेट्रोलिंग करीत असताना ट्रॅक्टर चालकाला हात दाखवून थांबविण्याचा इशारा केला असता चालक मालक मंगेश निंबार्ते, वय 32 वर्षे, राहणार मंडणगाव याने त्याच्या ताब्यातील ट्रॅक्टर न थांबविता करजखेडा ते उसरागोंदी जाणाऱ्या रोडने घेऊन पळू लागल्याने स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने त्याचा पाठलाग केला आणि ट्रॅक्टर चालकाने विना पास परवाना रेतीची अवैध वाहतूक करून गुन्ह्याचा पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने ट्रॉलीचा हायड्रोलिक उचलून ट्रॉलीतील अंदाजे एक ब्रास रेती रोडवर खाली पसरविल्याने आणि पर्यावरणाचा ऱ्हास केल्याने पोलीस स्टेशन कारधा येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस हवालदार श्रीराम हे करीत आहेत. तर आरोपीच्या ताब्यातून ट्रॅक्टर आणि ट्रॉली असा एकूण किंमत 6 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. तर याबद्दलची माहिती भंडारा पोलिसांच्या वतीने दिनांक 27 ऑगस्ट रोजी दुपारी 4 वाजता दरम्यान एका प्रसिद्धी पत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.